नमस्कार, मी अश्विनी पुरी. DS news 24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DS news 24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत यंदा नातेवाईक विरुद्ध नातेवाईक अशी अभूतपूर्व लढत रंगणार असून दोन वेगवेगळ्या राजकीय गटांच्या प्रतिष्ठेलाच थेट धक्का बसणार आहे. विधान परिषदेचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे एका बाजूला, तर महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्या भावजई सुवर्णा खताळ दुसऱ्या बाजूला रिंगणात उतरत असल्यानं या दोन्ही आमदारांची राजकीय प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये पणाला लागली आहे. यामध्ये आणखी भर घालत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या पत्नी आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या भगिनी दुर्गा तांबे यांनीही उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे संगमनेरमध्ये तांबे थोरात घराण्याचे राजकीय वर्चस्व, तांबे खताळ संघर्ष आणि नातेवाईकीतील स्पर्धा अशा तिहेरी संघर्षाचं चित्र निर्माण झालेलं आहे. काँग्रेसचा दशकानुदशकांचा प्रभाव असलेल्या संगमनेरमध्ये यंदा काँग्रेसनं अधिकृत उमेदवार न देण्याचा घेतलेला निर्णय हा आणखी एक महत्त्वाचा कलाटणी बिंदू ठरू शकतोय. मात्र मंगळवारी 25 तारखेला अर्ज मागे घेतल्यानंतरच खरं समीकरण स्पष्ट होणार आहे. दरम्यान महाविकास आघाडी ही संगमनेर सेवा समिती नावाने आघाडी करून निवडणूक रिंगणामध्ये असल्यानं बाळासाहेब थोरात यांच्याच मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी पक्षाचे चिन्ह घेण्याऐवजी नवीन चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलंय. DS news 24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS news 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.